जय शिवराय. मी डॉक्टर अमोल कोल्हे आणि आज अनेकांना प्रश्न पडलाय, जय शिवराय म्हणजे काय? आणि त्यासाठी आजचा व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा, कारण अनेकांच्या शंका या व्हिडिओच्या माध्यमातून दूर होणार आहेत. जय शिवराय म्हणजे काय? जय शिवराय म्हणजे अष्टावधान. जय शिवराय म्हणजे महाराष्ट्र हिताचं अनुष्ठान. जय शिवराय म्हणजे रयतेच्या राज्याचं सपान. जय शिवराय म्हणजे कर्तव्याचं भान, परिस्थितीची जाण, नैतिक अधिष्ठान, वैचारिक घुसळणीवर पुरोगामी साय म्हणजे जय शिवराय. जय शिवराय म्हणजे काय? युवकांचं प्रेरणास्थान, बळीराजाचा सन्मान, माय भगिनींचा उचित मान, दुश्मनाच्या मात्र छाताडावर पाय म्हणजे जय शिवराय. जय शिवराय म्हणजे काय? तिरंग्याची आण, भगव्याचा अभिमान, मराठी स्वाभिमान, पण देशहिताला नाही तरणोपाय म्हणजे जय शिवराय. जय शिवराय म्हणजे काय? सर्वोत्तमाची आस, संघर्षाची कास, शाश्वत सर्वांगीण विकास, अठरा पगड जाती आणि सर्वसमावेशकतेचा पर्याय म्हणजे जय शिवराय. जय शिवराय म्हणजे काय? यशवंत हा वारसा, फुले शाहू आंबेडकरांचा वसा, हुंकार हा मराठी मातीचा, बलशाली या महाराष्ट्राचा महामंत्र तो काय? जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय.